नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यात मृग नक्षत्राचा दमदार पाऊस, शेतकऱ्यांसह नागरिकातून समाधान. कुमारी दक्षा सैदाप्पा धोडमनी हिच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक Republican Party of India Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय Saidappa Jhalki, Republican Party of India Athawale गट दुधनी शहराध्यक्ष माननीय गोरखनाथ धोडमनी, आर पी आय मुस्लिम आघाडी दुधनी शहराध्यक्ष मेहंदीमिया जिडगे, जी एम ग्रुप संस्थापक गुरुशांत मगी, वेणू केशवन, संतोष जन्ना, गुरु धोडमनी, खाजप्पा लोडे, गौतम सक्करगी, सैदाप्पा हादिमनी, अनिल गायकवाड, गौतम शिंदे व माननीय गोरखनाथ धोडमनी मित्र परिवार, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. अक्कलकोट तालुक्यात गेल्या चार पाच दिवसापासून मृग नक्षत्राचा दमदार पाऊस पडत असल्याने नदी, ओढे, तलाव यामध्ये पाणी आले आहे. अक्कलकोट शहर व तालुक्यात सर्वत्र मृग नक्षत्राचा पाऊस पडल्याने शेतकरी बांधवांसह नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. मृग नक्षत्राच्या पावसामुळे कुरनूर धरणात पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. हरणा आणि बोरी नदीतून कुरनूर धरणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी, मैंदर्गी, मंगरूळ, कुरनूर, मोट्याळ, तडवळ, जेवूर, करजगी, चप्पळगाव, वागदरी, हन्नूर, उडगी, शिरवळ, किणी आदींसह विविध गावात मृग नक्षत्राचा पाऊस झाला आहे. या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले असून पावसाने उघडीप दिल्यानंतर खरीपाच्या पेरणीस वेग येणार आहे. मृग नक्षत्राच्या पहिल्याच पावसाने तलाव, नदी, नाले, ओढे यामध्ये पाणी आले असून नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. यावर्षी मृग नक्षत्राच्या पावसाने दमदार हजेरी लावल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण पसरले आहे. मोट्याळ गावात गुरुवारी दोन तास मृग नक्षत्राचा दमदार पाऊस पडल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले होते.